हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रात्री उशिरा आम्ही पोचलो इथे. मस्त सुट्टी संपली, पिकनिक झाली, कामं झाली, नातेवाईकांना भेटून झालं, गाव झालं, माहेर पण झालं आणि आता आले आपल्या घरी. आता तुम्हाला माहिती आहे घरी आला की कसा पसारा असतो, दहा दिवस बाहेर होते. आता पहिला तो आवरायचा. पहिल्यांदा हेअर वॉश केले, एवढे चिकट चिकट प्रवासात वगैरे होतात ना, तर त्याच्यामुळे केस पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतले. आणि हो, आम्ही मालवणमध्ये गेलो होतो ना, मग आता तिथलं फूडचं अट्रॅक्शन असतं ना, तिकडचे कोंबडी वडे, फिश हेच खूप आवडतं. मग मी ना तिकडून ना त्यांच्याकडून हे मालवणी वडेपीठ आणले. तर मी म्हटलं आज वडे करूया, chicken Wade. आकाशला पण, आकाश नव्हता ना आमच्यावर, म्हटलं तर त्याला पण खायला घालूया. आणि तिकडून मी हे त्यांचं घावण्याचं पण पीठ आणलं आहे. आता जे त्या भागातले लोक असले त्यांना वाटेल हे काय आणलं आहे आमच्यासाठी नवीन आहे, पण आमच्यासाठी हे खूप स्पेशल आहे. त्याच्यानंतर ते मालवणी खाजा आणला आहे, आंबापोळी आणली आहे, काजू आणले आहेत, आगळ आणलं आहे. तर हा मालवणचा खाऊ घेऊन आली. आता सगळ्यात महत्त्वाचा पसारा आवरणं. आपण घरात नसलो की घराची कशी अवस्था होते, तरी आकाशने व्यवस्थित बऱ्यापैकी ठेवलं आहे. तरी पण बाकीची कामं आहेत ना, बाथरूम स्वच्छ करणं, आणलेलं गावावरून तर काय काय आणलं ते काय दाखवायचं, नेहमीचंच आहे आमचं. इंद्रायणी तांदूळ, भाजी, दोडका, दिवाळी काय काय दिलं, एवढं सगळं सामान आता पहिल्यांदा लावून घेते. दिवाळीत गावी गेल्यामुळे काय झालं, हे सगळं दिवे, फुलं वगैरे असंच टेबलावर होतं. तर आधी म्हटलं सगळा पसारा लावून घेऊया. तर सगळं सामान जिथलं तिथे लावलं. तरी अजून काय म्हणतात ना, हे आणलेलं सगळं आगळ वगैरे हे सगळं ठेवायचं आहे. आणि अहोंना सांगितलं आहे त्या माळा वगैरे सगळं काढून ठेवायला. आता त्यांचं काम सुरू होईल, माझं काम झालं. कुठेही बाहेर गेलो ना तर घरातली कामं राहतात. आणि आता चला, आता नेहमीचं routine life सुरू झालं. चला, बऱ्याच दिवसांनी करूया आज किचन गप्पा. काम करता करताच म्हटलं गप्पा माराव्या. ते चहा आहे आमच्याकडे, उठलेत आत्ता, आकाश उठलाय, म्हटलं चहा ठेव. आता म्हटलं हे आज chicken Wade करायचे आहेत ना, तर पहिलं चिकन करून घेते आणि वडे नंतर गरम गरम. तर मी जेव्हा आता गावी गेली होती की नाही, तेव्हा एक एक विषय म्हणजे आपला काहीतरी सुचतं किंवा कोणतरी काहीतरी बोलतं, त्याच्यावर मग तो विषय आपल्या डोक्यात येतो की नाही असं आहे वाटतं हे. तसं काय म्हणाले, काय तू गावाला राहतीयस, गावाला राहणार आहेस की काय, ते शेतात काम करत होती ना बाई, म्हणतात हे काय आता तात्पुरतं झालं, कायमचं थोडी तुम्ही करू शकता हे शहरातली लोक, असं म्हणतात ना. म्हटलं हो बरोबर आहे, आपण कर करू. आता डायरेक्ट मी कसं म्हणणार की मी करू शकते, मला पण माहीत नाही ना फ्युचरमध्ये काय होईल. आत्ता आवडते तर आत्ता करते. तर विषय असा की गावाला काही लोकांना आवडतं, काही लोकांना नाही आवडत, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मुळात ना मी अशी लोकं बघितली आहेत की ज्यांना गावाला जायचं असतं, त्यांना खूप आवडतं. माझ्या खूप मैत्रिणी आहेत, ते म्हणतात अगं तुझ्याकडे गाव आहे, तू जातेस किती छान वाटतं. कारण त्यांना गावाला घर नाही आहे, तसं जागा नाही आहे.
मग त्यांना आवडतंय, शहरात राहून सुद्धा त्यांना गावाला जायला आवडतंय, पण त्यांच्याकडे तसं घर नाही. मग गावी जायला लोक का नाही म्हणतात तिथल्या मुली? कारण काय असतं, जागा नसेल, छोटंसंच घर असतं, जुनं पुराण असतं, म्हणजे तुझं घर चांगलं आहे म्हणून तू जातेस, पण गावाला सोयी नसतात. पूर्वी तर टॉयलेट बाथरूमची पण सोय नसायची, त्याच्यामुळे तिथे जा जाणं अवघड असायचं आणि स्त्रियांना खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून गावी जायला मागत नाही. आणि मग त्यांच्यासाठी काय उपाय माहिती आहे का, ज्यांना शहरात राहणाऱ्या लोकांना गावाचं खूप अट्रॅक्शन असतं पण गाव नाही, तर आता छोटे छोटे अशा ठिकाणी ना असे एक दोन गुंठे जमिनी मिळतात आपल्या शहरापासून बाहेर. म्हणजे आता समजा मुंबईत असेल तर खोपोली आहे, लोणावळा आहे, शहापूर आहे, ठाणे, तिथे घ्यायचा प्लॉट, दोन तीन गुंठ्याचा घर बांधायचा आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. ज्यांना फील घ्यायचा आहे फार्मिंगचा, तर छोटीशी शेती करायची, असा पर्याय होऊ शकतो ना. दुसरा प्रकार असा आहे की काही जणांना शहरात राहणारे असे पण लोक आहे की ज्यांना गाव म्हणजे चीप, पुअर, म्हणजे गावी राहणं म्हणजे काय एकदम अशा मेंटॅलिटीची पण लोक आहेत. पहिली अशी आहे की ज्यांना आवडतं पण त्यांना जागा नाही आहे, ज्यांना इच्छा आहे त्यांच्यासाठी तो पर्याय. पण ज्यांना आवडतच नाही, ज्यांचा गावाकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे हे गावी म्हणजे कोण राहणार, गाव म्हणजे गावठी आणि तिकडे कोण राहणार, आम्ही एकदम हायफाय स्टँडर्ड लोक. मग अशी लोकं कधीतरी गावी गेली ना तर जमिनीवर बसायला पण मागत नाही. मी अशी कितीतरी लोकं बघितली आहेत जी मी जेव्हा गावी जाते आणि जे गावीच राहिलेले आहेत त्या मुली आणि शहरात समहाव कामानिमित्त त्यांचं लग्न झाल्यामुळे शहरात गेल्या, नवऱ्याकडे छान परिस्थिती आहे, त्याच मुली गावी आल्या, ए हे काय मला नाही आवडत असं, मी खाली नाही बसत, शेणाची जमीन, मग ती नखं हात बीत बघ मातीत घालायला पण त्यांना लाज वाटते, कमीपणा वाटतो. आयुष्यभर खेडेगावात राहिले आहेत, गावाला राहिले आहेत, गावी राहिल्या, शिक्षण केलं, गावी जा शहरात जातात पण गावाला आल्यावर नाकं मुरडतात. मग जमिनीवर बसायचं नाही, मी काही चुलीवरचं खात नाही, किंवा मी हे पाणी पिताना पण खूप विचार करणार, अशा प्रकारची पण लोकं आहेत. आणि अशीही लोकं आहेत जी शहरात राहतात, जी फार उच्च उच्च पदावर आहेत, पण ते त्यांची नाळ मातीशी जोडलेली आहे. मग ते गावी गेले की सगळं आपलं विसरून जातात आणि तिथले होऊन जातात. किती सेलिब्रिटी आहेत असे नाना पाटेकर वगैरे, हे लोक मातीतली माणसं आहेत ही सगळं. आणि कोरोना काळात आपल्याला कळलं की नाही, सगळेजण गावाकडेच पळाले, मग त्यांना गावची आठवण आली, असं आहे. त्याच्यामुळे किती जरी आपण इकडे शहरामध्ये आलो, वावरलो, तरी आपली नाळ मातीशी जोडलेली असते, त्या गावाशी जोडलेली असते. त्याच्यामुळे तिथं राहिलं की खूप बरं वाटतं. म्हणजे तिथला अनुभव घ्यायचा, एन्जॉय करायचं, लाईफ असंच आहे. काय सांगू, वेळ प्रसंग कसा येईल आपल्यावर, सगळीकडे राहायची आपली तयारी पाहिजे आणि जिथे जाऊ ना तिथल्या परिस्थितीशी एकरूप झालं पाहिजे. सांगू शकत नाही, काही होऊ शकतं आयुष्यामध्ये, सो बी प्रिपेअर. आता आमच्याकडे तर मिस्टरांनी पूर्ण मनाचं तयारी, म्हणजे मनाची तयारी नाही, त्यां तयारी करावी लागली, त्यांची इच्छाच आहे गावाला जायचं. मग सांगा, मला त्यांच्यावर गेलंच पाहिजे, आवडो ना तर नाही आवडो, भले मी जाऊन येऊन करेन, इथे थोडे दिवस राहीन, तिथे थोडे दिवस राहीन, काहीही करू शकतो, पण मला आवडतं. आणि माझे मिस्टर जिथे असतात तिथे मला जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात नेऊन टाका. मग साधी भाजी भाकरी असली तरी आम्ही ॲडजस्ट करू शकतो आणि पंचतारांकित हॉटेलमधलं पण जेवण तितक्याच प्रेमाने खाऊ शकतो आणि भाजी भाकरी पण तेवढ्याच प्रेमाने खाऊ शकतो. सगळ्यांना वाटतं की हां ही तिथे शहरात राहते, मग हे सगळं नाटक आहे, महिला काय दाखवायला करते ना, ते दाखवण्यासाठी वगैरे नाही, जे आवडतं जीवनाचा आनंद घ्यायचा छोट्या छोट्या गोष्टीतून. कधी गावाला राहण्यात मिळेल, कधी एखाद्या प्रवासात मिळेल, सगळं सगळं एक्सप्लोअर करायचं. एकदाच लाईफ मिळतं. गाव असो, शहर असो, देश असो, परदेश असो, जिथे जाऊ तिथलं होऊन जायचं. म्हणजे बघा, गावाला न जाण्याची कारणं सांगितली. एक तर तिकडे काही सोयीसुविधा नसतात, मग त्या बायकांना प्रॉब्लेम होतो, किंवा एकेकांना असं वाटतं गावात राहणं म्हणजे एकदम आमच्या स्टँडर्डला शोभत नाही. तिसरे प्रकार असतात ज्यांना गावाला जायचं आहे पण त्यांच्याकडे गाव नाही आहे, मग त्यांच्यासाठी पर्याय सांगितलं काय आहे तर. म्हणजे अशा प्रकारची सगळी प्रत्येकाचे विचार वेगळे, सोच वेगळी. त्याच्यामुळे ज्याला गावाला जायचं त्याला जाऊ द्या, ज्याला नाही जायचं त्याने नका जाऊ, पण एकमेकांना काही बोलू नका. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे जगण्याचं, हो की नाही? आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे. झालं ना रिटायर्ड की गावी जायचं. माझे आईवडील मुंबईत राहिले इतके वर्ष, पुन्हा गावी गेले, तिथल्यासारखे झाले. माझे सासू सासरे, सासऱ्यांनी इकडे सर्व्हिस केली, सगळं झालं, गावाला गेले आणि इतकं लाईफ सुंदर जगले. ते म्हणतात ना, आम्ही गावी गेलो म्हणून आमचे पाच दहा वर्षाचं लाईफ वाढलं, तिथल्या हवेमुळे, तिथल्या काय म्हणतात ना वातावरणामुळे. तर मे बी मी पण जाईन. मला हे सगळे म्हणतात तू एवढ्या लवकर का रिटायरमेंटचा विचार करतेस? नाही म्हणजे आता कसं असं एक ठराविक वय झाल्यानंतर आपल्याला ते विषय डोक्यात येतात. जेव्हा आपण ऐन उमेदीच्या भरात असतो तेव्हा आपल्या डोक्यात पण नसतात हे विषय. पण आता जसं वाटतं की आता पंचेचाळीशी पन्नाशी आपण आलो की मग वाटतं नाही नाही आपलं फ्युचर प्लॅन करायला पाहिजे, काय करणार आपण ते ठरवलं पाहिजे, हो की नाही? आज गप्पा मारते, आता मसाला वाटते तोपर्यंत चिकन तिकडे शिजतंयच. चहा झालाय का बाबू? चहा घेतोयस का ना आधी? काय पाडलंस? मशीनमध्ये कपडे आहेत आकाश, मी लावली आहेत आता आमची. आता दोन दिवस बाहेर जाऊन आलो किती.
चला, काम करता करता तुमच्यावर आज किचन गप्पा मारल्या आणि गप्पांचा विषय होता गाव. आणि बरं का, मी माझे विचार तुमच्याबरोबर शेअर करत असते. बघा, कुणाला पटतील, कुणाला नाही पटतील, काही जण असहमतही असतील. असे नाही का, आपण आपलं मन मोकळं करायचं. मी गावी गेले, तिथे काही लोकांशी बोलले आणि काही अनुभवलं, तेच मी आपलं इकडे सांगत असते, तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि हो, रोजच्या धावपळीत थोडासा ब्रेक हवाच असतो आणि तो ब्रेक आता घेऊन झालेला आहे आणि आपलं नॉर्मल routine life सुरू झालं आहे, घरातली कामं सुरू झाली आहेत. तुमची काय, माझी काय, आपलं सगळ्यांचंच लाईफ असं असतं. सुट्टी सण आले की आपण थोडंसं कुठेतरी जाऊन रिलॅक्स होऊन होतो. आणि आता माझे बघा वडे छान झालेले आहेत तयार. आणि chicken Wade आणि जिरा राईस असा आजचा मेनू.
चला, मालवणवरून आणलेल्या पिठाचे वडे तयार आहेत, चिकन रेडी आहे आणि आता हे पहिलं ताट आकाशला, कारण त्यांनी मिस केलं होतं ना जेवण, म्हणून त्यासाठी स्पेशल बनवले. चला आजच्या गप्पा इथेच संपूया. बाकीचे वडे मला करायचेच अजून. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा असेच.